की नवीन बहिणी. हा या भाऊ बहिणीच्या नात्याचा अपमान आहे. कुठलीही बहीण ती त्या पैशाने जोडली जात नाही, ती प्रेमाने आणि विश्वासाने जोडली जाते. त्यामुळे आज नंतर या राज्यातल्या प्रत्येक नेत्याला मी विनम्र विनंती करते, विनम्र, की आमच्या बहीण भावाच्या नात्याचा अपमान करू नका. जेव्हा अडचण येते तेव्हा बहीण कधी माहेरी पदर पसरून जात नाही, ती स्वतःच्या सासरचं जे काय असेल ते वाचवते आणि नवऱ्याला म्हणते, तेवढं बाबा माझ्या माहेरी पाठवू दे मला, आज माझं माहेर अडचणीत आहे. करतात की नाही बहिणी अशा? कधी माहेर कुणाचाच अडचणीत येऊ नये बाई, पण त्या महिलेचा जीव आणि त्या बहिणीचा जीव त्या माहेरात आयुष्यभर अडकलेला असतो, कारण का ती प्रेमाची नाती असतात, त्याच्यात व्यवहार नसतो. आणि यांचा गैरसमज झाला की पंधराशे दिले म्हणून या राज्यातल्या महिला त्यांच्याबरोबर उभ्या राहतील. आम्ही बहिणी पंधराशे रुपयाला बिकाऊ नाही आहोत, आम्ही स्वाभिमानी मुली आहोत. कष्ट करू, स्वतःच्या पायावर उभं राहू, पण भावाला साथ देऊ. भावाला कधी आम्ही रस्त्यावर किंवा माहेरला कधी रस्त्यावर सोडून देणार नाही. आणि आमच्यामुळे माहेरी अडचण होईल, माहेरी अडचण होईल असंही कधी वागणार नाही. हा एक बाजू झाला. दुसरी आता त्यांची खरी बाजू आज बाहेर आली. आज माझ्याकडे तो तुमच्याकडे व्हिडिओ आहे का? जरा लावा ना आपण माईकवर आहे. काय काय लोक बोलतात, म्हणजे खरंच रामकृष्ण हरिबाई आपला तर पांडुरंग, म्हणजे मी तर हिंमतच करणार नाही असं बोलायची, कारण काही आपले संस्कार नाही. हे जय श्रीराम म्हणतात, मी कधीच जय श्रीराम म्हणत नाही, मी मर्यादा पुरुषोत्तम राम म्हणते, कारण भगवान रामाने नेहमी मर्यादाच ठेवून सगळी नाती जपलेली आहे. यांच्यासाठी तो चुनावी जुमला होता, आमच्यासाठी ती आस्था आहे. जेव्हा मी रामकृष्ण हरी म्हणते तेव्हा राम कृष्ण हरी आणि माझा हरी, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा. एक मिनिट तुम्ही आमच्या हरीचं नाव घेतलं ना तरी देव पावला तो काही म्हणत नाही, सगळं सोडून इथे बसा. आणि पांडुरंग हा एकच देव आहे जो म्हणतो माझ्याकडे आला नाही तरी चालेल, चांगली सेवा करा, मी तुम्हाला दर्शन द्यायला येईन, तुम्ही माझ्याकडे यायची गरज नाही. कोण म्हणतं असं मला सांगा. आणि संतांची पावनभूमी आहे, संस्कारी आहे. आणि यातले कर्तृत्ववान सत्तेत असलेले भाऊ, त्यांचे भाषणं तुम्ही ऐकली तर रामकृष्ण हरी बाबा. एक भाऊ म्हणतो, आला का व्हिडिओ आला का? हा थांबा थांबा, हे ऐका.
जागी तीन हजार रुपये केले पाहिजे. जर पंधराशे रुपये आज मिळाले आणि उद्या तुमचा भाऊ म्हणून जर सरकारला विनंती केली की हे तीन हजार रुपये, हे ती पंधराशे रुपयाचे तीन हजार झाले पाहिजे, हे कधी शकतो आपण? जेव्हा भरभरून त्यांना तुम्ही आशीर्वाद द्या. ज्यांनी आशीर्वाद दिला नाही तर मी तुमचा भाऊ आहे, ते पंधराशे रुपये खात्यात वापस घेऊन घे.
ऐकलं का काय बोलला बाबा? तोच भाऊ जर बहिणीला धमकी देणार असेल की बघा मत नाही दिला ना तर परत घ्यायची ताकद माझ्यात आहे, मग आम्ही बहिणी परवडल्या.
मंगेश आहेत की मग? अं, नाही तर सभेला जरा थोडं ना नाही यात्रा चालू. डॉक्टर भेटले का मला चौकात?
काय नको, भावानी प्रेम दिलं एवढ्यावरच आम्ही खुश असतो.
सांगतो मग सगळं तुम्हाला.
नको बाबा तुझे पंधराशे रुपये.
तुमच्या पैसे सांगतो नंतर.
आणि बहिणींची ताकद, ते पंधराशे रुपये परत घेणाऱ्याला भावाला मला खूप आदरपूर्वक प्रेमाने सांगायचं की या महाराष्ट्रातली लेक, माझी बोलत नाही मी, महाराष्ट्रातल्या प्रत्येक लेकीबद्दल बोलते, तिला जर धमकी अशी दिली ना की पंधराशे रुपये परत घेऊन तू घेऊनच दाखवतो, बघते तुझा काय कार्यक्रम.
चालतं चालतं हा, लावून जरा सांगा की बोला. हा लावा.
हा सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये गलिच्छ राजकारण जे सुरू केलं बंद केलं पाहिजे. हे सरकार बदललं का पाहिजे? तर या घाणेरड्या गलिच्छ राजकारणासाठी बदल पाहिजे. तुम्ही पंधराशे रुपये आम्हाला देताय काय स्वतःच्या खिशातले देत नाही. आम्ही टॅक्स भरतो, मी टॅक्स भरते, तुम्ही सगळे टॅक्स भरता. आता कोणीतरी पत्रकार म्हणेल अरे शेतकऱ्याला तर टॅक्स माफी आहे. हो, टॅक्स माफी नाही आहे शेतकऱ्याला. तो युरियावर टॅक्स भरतो, तो ट्रॅक्टरवर टॅक्स भरतो. ज्या ज्या वस्तू तुम्ही शेतीसाठी विकत घेता प्रत्येकावर जीएसटी आहे, तो जीएसटी भरता. त्या जीएसटीच्या पैशातून ही स्कीम केली, त्या स्कीम मधून बहिणींना पंधराशे रुपये प्रत्येक महिन्याला बरोबर मतदानाच्या आधी. खरं तर आम्ही सगळ्या बहिणींनी ना त्या लोकसभेला आभार मानले पाहिजे. बहिणींची आठवण कधी झाली? लोकसभा झाल्यानंतर. इतके दिवस सरकार होतं का नाही हो बहिणी आठवल्या यांना? मग झटका बसला. हे म्हणतात ना झटका बसलाय म्हणून मला. पण हे झाल्यावर आणखीन एक गृहस्थ काहीतरी बोलले, दोन का तिघं बोलले. हा, काय बोलले ते? महेश शिंदे काय म्हणाले? म्हणजे महेश शिंदे म्हणतायत की डिसेंबर नंतर पैसेच मिळणार नाहीत, आणि हे श्री रवी राणा म्हणतायत की जर मतदान केलं नाही तर मी हिसकावून घेईन पैसे परत. ती कुठली संस्कृती हो? आहे का महेश शिंदे?
काय पाहिजे? म्हणलं आम्हाला पंधराशेची गरज नाही. म्हणलं तुझ्या घरच्यांनी ऍप्लिकेशन केलंय का? म्हणला केलंय. मला नाव सांगते, पहिलं डिलीट करतो. म्हणलं असं कसं करायला?
केलंय. ते तुतारी तुतारी कुठे गाडी भेटली तरी तुतारी तुतारी, आणि म्हणले होय माढ्यात फारच तुतारी पोचली आहे. आणि जो भेटायचा माढ्याचा तो फक्त तुतारी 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 करायचा.
आणि मग मी आणि अमोलदादांनी ठरवलं की आपल्याही मतदारसंघात, अमोलदादा मला फोन करायचे, ओ त्या गावाचा माणूस आलाय, तो म्हणतोय तुतारी वाजवणारा माणूस पोचला नाही. मी अमोलदादाला फोन करते, अरे तुझ्या त्या भागात बघ रे बाबा, तुतारी वाजवणारा माणूस पोचवलाय. कारण का अमोलदादा माझ्याकडे होतं काय? आमच्याकडे ना आमदार, ना सोसायटी, ना जिल्हा परिषद, ना पंचायत समिती, ना दूध संघ, ना बँक, सब कुछ गया, यंत्रणाच नव्हती आमच्याकडे. फक्त सगळ्यात मोठी ताकद म्हणजे आमच्या लोकसभा मतदारसंघातली मायबाप जनता आमच्या बरोबर होती, हीच आमची ताकद. सगळे नेते, शंभर नाही हजार टक्के नेते सगळी तिकडीकडे.